अक्कलकोट नगरी, जिथे स्वामी समर्थ महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत केले, ती नगरी भक्तांच्या चमत्कारांनी उजळलेली आहे. स्वामी महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यांचे स्वरूप अगाध आहे. कुठल्याही साध्या भक्ताच्या हाकेला ते तात्काळ धावून जातात. आजची कथा एका गरीब पण अत्यंत श्रद्धाळू शेतकरी कुटुंबावर आधारित आहे. या कथेच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या दुःखांत कसे धावून येतात आणि त्यांच्या जीवनात चमत्कार कसे घडवतात. कथा सुरुवात. अक्कलकोटपासून काही अंतरावर असलेल्या एका लहानशा खेड्यात गोपाळ नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो अत्यंत भक्तिमान होता, पण घराची परिस्थिती फार कठीण होती. दुष्काळामुळे पिके उगवत नव्हती, जनावरं उपाशी होती आणि घरात दोन वेळचं जेवणही जेमतेम जमायचं. गोपाळाची बायको लक्ष्मी हिच्या डोळ्यात नेहमी चिंता असे. मुलं रडायची, भुकेलेपोटी झोपायची, पण तरीही गोपाळ रोज सकाळी उठून श्री स्वामी समर्थ असा जप करत असे. त्याचा विश्वास होता की महाराज एक दिवस नक्की मदत करतील. भक्ताची हाक. एके दिवशी गोपाळ फार निराश झाला. तो गावाच्या वडाच्या झाडाखाली बसला आणि डोळ्यांतून अश्रू येत म्हणाला, स्वामी महाराज, आपण खरोखर ब्रह्मांड नायक असाल तर माझ्या हाकेला प्रतिसाद द्या. माझ्या लेकरांना उपाशी झोपवणे आता माझ्या जीवाला जड जात आहे. मी आपल्याला शरण आलो आहे. त्या रात्री गोपाळाला स्वप्न पडलं. त्यात एक तेजस्वी साधू, गंजलेले डोके, अंगावर फक्त गेरू वस्त्र, गळ्यात रुद्राक्षाची माळ, डोळ्यात दिव्य तेज घेऊन प्रगट झाले. ते स्वामी समर्थ महाराज होते. ते म्हणाले, अरे गोपाळा, चिंता करू नकोस. उद्या सकाळी तुझ्या घराच्या दाराशी मदतीचा हात पोहोचेल. श्रद्धा ठेव. चमत्काराची सुरुवात. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातला एक सावकार गोपाळाच्या दारात आला. तो म्हणाला, गोपाळा, काल मला स्वप्नात एक साधू भेटले. त्यांनी सांगितलं की तुला धान्य आणि पैसे दे. घे हा दोन महिन्यांचा धान्यसाठा आणि थोडे पैसे. गोपाळाच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. त्याला समजलं, हे सगळं स्वामी महाराजांचंच कृपाप्रसाद आहे. स्वामींच्या भेटीसाठी प्रवास. यानंतर गोपाळ ठरवतो की आता मला स्वतः अक्कलकोटला जाऊन स्वामी महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हायलाच हवं. तो धान्य आणि पैशांतून थोडं बाजूला ठेवून अक्कलकोटला गेला. अक्कलकोट नगरीत पोहोचल्यावर तो पाहतो, महाराज वडाच्या झाडाखाली बसले आहेत. भोवताली हजारो लोक, कुणी रोग निवारणासाठी आलेले, कुणी संतोषासाठी, कुणी भक्तिभावाने नम्रतेने उभे असलेले. गोपाळ पुढे गेला. स्वामी महाराज त्याला बघताच म्हणाले, अरे गोपाळा, आला का? तुला वाटलं मी तुझ्या गावात कसा आलो?